नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज 17 ऑगस्ट शनिवार संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी माहिती घेऊ. त्यापूर्वी अतिशय महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे आज सकाळी 9 पासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जो काही पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत होता तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारं पाणी हे पूर्णपणे थांबवलेलं आहे. आत्ताच हाती आलेल्या संध्याकाळी 6:30 वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 118.07 TMC झालेला असून त्यामधील 54.41 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून ओळखलं जाते. उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्येही थोडीशी घट झालेली असून संध्याकाळी 6:30 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची पातळी ही 101.56% एवढी झालेली होती. त्याचबरोबर दौंड येथून उजनी धरणामध्ये 4267 क्युसेक्स एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 280 क्युसेकचा विसर्ग सुरू असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 900 क्युसेकचा विसर्ग आहे असाच सुरू असून मुख्य कॅनलमध्येही 2200 क्युसेकचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून करण्यात येत असून दर्शक हो, आवर्जून सांगायची बाब म्हणजे जरी उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग हा पूर्णपणे बंद केलेला असला तरी आज दुपारपासून सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, मोहोळ या तालुक्यामधील काही गावांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस नोंदवला गेलेला आहे. येणारे 24 तास हे वातावरण असंच ढगाळ राहील असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. दर्शको, आम्ही उजनी धरणाच्या या अपडेट वेळच्या वेळी तुम्हाला देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.